शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजचा आपला ब्लॉगचा विषय शेतकऱ्यांशी निगडीत आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण नवनवीन व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे नक्की चॅनलला भेट द्या, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शक्यतो बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याकडे पोहोचतील. शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा. शेतकरी म्हणजे प्रत्येक संकटांना योग्यरित्या सामोरे जाणारा एक महत्त्वाचा व्यक्ती. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी तर कधी ओला दुष्काळ, पण यात तो न डगमगता प्रत्येक संकटांना सामोरे जात असतो. आज आपण शेतकऱ्याची संकटे आणि त्याचे वास्तव व त्यावरील उपाय यावरील माहिती या व्हिडिओ ब्लॉगमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपला पहिला मुद्दा म्हणजे हवामानाचा अंदाज. खरं तर हवामान खातं आणि इतर हवामान तज्ज्ञ चा अंदाज दरवर्षी चुकत असतो आणि चुकतो पण. एकतर पाऊस वेळेवर नाही, पीक पेरलं तर वाया जातं, अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ यामुळे शेतकऱ्याचं जे पेरणीचं नियोजन आहे किंवा वर्षाचं नियोजन आहे ते अचूक किंवा चुकलेल्या हवामानामुळे कोलमडतं. आजही अनेक ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत हवामानाचा योग्य व अचूक अंदाज पोचत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी किंवा जे शेतीचं नियोजन आहे ते योग्यरित्या करता येत नाही. त्यासाठी उपाय म्हणजे मोबाईल ॲप, तसेच मोबाईल ॲप आहेत किंवा कृषी विभाग व हवामान विभाग यांच्या योग्य संदेश सेवा शेतकऱ्यांमार्फत योग्यरित्या पोहोचवणे खूप गरजेचं आहे. यामुळे हवामानाच्या अंदाजानुसार शेतकरी आपल्या पिकाची पेरणीपासून ते पुढलं नियोजन करू शकतात. त्यामुळे हवामानाचा अंदाज योग्य नेणं खूप गरजेचं आहे. आपला दुसरा मुद्दा म्हणजे पीक कर्जाचा बोजा.
पेरणीसाठी शेतकऱ्यांना बियाणे, खते तसेच पिकांच्या फवारणीसाठी कर्ज घ्यावं लागतं. पण नैसर्गिक संकटामुळे उत्पादन जास्त प्रमाणात मिळत नाही. तेच कर्ज शेतकऱ्यांना आत्महत्येचं कारण बनतं. बँकाच कर्ज नाकारलं जातं आणि शेतकऱ्यांना खाजगी सावकाराकडे वळावं लागतं. खाजगी सावकाराकडे वळाल्यानंतर खाजगी सावकार पैशांची जास्त प्रमाणात मागणी करतात, व्याजाची मागणी करतात. त्यामुळे यासाठी उपाय म्हणजे शासनाने सरकारी कर्ज योजना राबवली पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांना योग्यरित्या कर्ज मिळेल यासाठी काळजी घेतली पाहिजे. तसेच ज्या सहकारी संस्था आहेत त्या संस्थेमार्फत शेतकऱ्यांना कशाप्रकारे कर्ज पुरवठा होईल किंवा विविध लाभ शेतकऱ्यांना कसे भेटतील यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि शासनाने शक्यतो दरवर्षी हा मुद्दा आहे की पेरणीच्या वेळेस कर्ज भेटतच नाही, बँका टाळाटाळ करतात. एक तर सिबिल स्कोअर कमी म्हणतात किंवा आपलं पहिलं लोन आहे किंवा वेगवेगळ्या गोष्टीमुळे ते शेतकऱ्यांना कर्ज नाकारतात. तिसरा मुद्दा म्हणजे बाजारभावाचा फटका. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कारण जेव्हा शेतकऱ्यांचा माल रानात असतो तेव्हा मालाचे भाव खूप प्रमाणात वाढलेले असतात. पण हाच शेतकऱ्यांचा माल जेव्हा बाजारात विक्रीसाठी येतो तेव्हा मालाचे भाव पडलेले असतात. कधी कांदा 2 रुपयाने किलो विकतो तर कधी टोमॅटो 2 रुपयाने विकतो. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याकडे अवेलेबल नसतो तेव्हा हाच कांदा व्यापारी 40 रुपये किलोने विकतात. बाजारात शेतमाल विकताना शेतकरीच तोटा सोसतो आणि व्यापारी नफा घेतात. यासाठी योग्य उपाययोजना राबवल्या पाहिजेत, तरच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. म्हणजेच थेट शेतकऱ्यांचा जो माल आहे थेट ग्राहकाला विक्री केला पाहिजे. शेतकरी ते डायरेक्ट ग्राहक यामध्ये व्यापाऱ्यामध्ये घेतलेच नाही पाहिजे. तसेच नवनवीन शेतकरी बाजार भरवले पाहिजेत. तसेच ई-नाम यासारख्या ऑनलाईन मार्केटचा वापर केला पाहिजे. तसेच शासनाने माल खरेदी विक्रीचं योग्य धोरण राबवले पाहिजे. या धोरणानुसार शेतकऱ्यांना काही नुकसान होणार नाही, त्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि या शेतकऱ्यांचा माल आणि कमी कमी भावाने घेऊ नये यासाठी एखादा चांगला कायदा केला पाहिजे. तसेच चौथा मुद्दा आहे सरकारी योजनांची अंमलबजावणी.
खरं तर मोठ्या प्रमाणात सरकारी योजना खूप प्रमाणात आहेत, पण त्या फक्त कागदावरच आहेत. कारण शेतकऱ्यांना निम्मा योजना तर माहिती पण नाहीत, कारण योजनेची प्रक्रिया खूप गुंतागुंतीची आहे. तर अनेक योजनेत दलालमध्ये येतात. पीक विमा, सौरपंप योजना, किसान योजना याची कागदपत्रे पूर्ण असली तरीही पैसे वेळेवर मिळत नाहीत. काही ठिकाणी योजना राबवल्या जातात, मोठ्या प्रमाणात कागदपत्रे शेतकऱ्याकडून गोळा केली जातात, पण शेतकऱ्यांची नावं काही ठिकाणी येत नाहीत. आणि काही योजनामध्ये सरकारी कर्मचारी शक्यतो आपल्या ओळखीच्या माणसालाच योजनांची माहिती देतात व खरं तर लाभार्थी शेतकरी आहेत, पण लाभार्थी इतरच होतात प्रत्येक योजनेमध्ये. या सरकारी योजनेसाठी उपाय म्हणजे प्रत्येक गावात ग्रामसेवक, कृषी सहाय्यक तसेच तलाठी यांच्यामार्फत डिजिटल पोर्टलचा उपयोग करून योजनांची प्रक्रिया सुलभ केली पाहिजे. तसेच शासकीय योजना ज्या ज्या आहेत त्या प्रत्येक गावात प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत कशा पोचतील यासाठी तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, जे कृषी अधिकारी आहेत त्यांनी गावात शिबिरं घेतली पाहिजेत. त्या शिबिरातून प्रत्येक योजनेची माहिती शेतकऱ्यांना पोचवली पाहिजेत. कशाप्रकारे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल यासाठी प्रयत्न केला पाहिजेत. तरच सरकारी योजना फक्त कागदावर न राहता शेतकऱ्यांना कशा योजनेचा लाभ होईल व शेतकरी कशाप्रकारे सुदृढ होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपलं शेतकऱ्याचं पाचवं संकटाचं कारण म्हणजे आत्महत्येचा धोका. नैसर्गिक संकटामुळे पीक उत्पादन कमी होते. संकटामुळे हताश होऊन अनेक शेतकरी आत्महत्येचा मार्ग निवडतात. मुख्यत्वे मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरीचं आत्महत्येचं प्रमाण राज्यात आपल्या खूप आहे. हे केवळ आर्थिक नाही तर मानसिक आरोग्याचंही संकट आहे. यासाठी आत्महत्येपासून त्या कुटुंबाला, कुटुंबाच्या कर्त्याला कसं रोखलं पाहिजे यासाठी प्रयत्न गरजेचे आहे. त्यासाठी आपण उपाय म्हणजे या आत्महत्येपासून रोखण्यासाठी कुटुंबाचं पाठबळ पण खूप महत्त्वाचं आहे. तसेच प्रत्येक गावागावामध्ये शेतकरी समुपदेशन केलं पाहिजे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवले पाहिजेत. तसेच जागरूकतेची, तंत्रज्ञानाच्या वापराची, एकमेकांच्या मदतीची व शासनाच्या योग्य धोरणांची व अंमलबजावणीची या आत्महत्या रोखण्यासाठी खूप गरज आहे. जर योग्य समुपदेशन झालं तर मोठ्या प्रमाणात ज्या विदर्भात आणि मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या करतात ते हळूहळू थांबेल. आत्महत्या थांबल्यानंतर त्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार नाही. त्यामुळे शासनाने शेतकरी आत्महत्या रोखण्यापासून जे समुपदेशन आहे किंवा जी त्यांना काय कमी पडले आहेत, योजनेचा लाभ भेटलेला नाही, याची काळजी घेतली पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. जय जवान, जय किसान. धन्यवाद.